राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या 51व्या संसदीय अभ्यासवर्गाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विधानभवन येथे करण्यात आले. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची रचना करताना त्यामध्ये नागरिकांची अपेक्षा, आकांक्षा, आशा पूर्ण करता येतील अशी व्यवस्था केली आहे. अनेक आव्हानांना सामना करून आपली लोकशाही, संविधानिक संस्था प्रगल्भ झाल्या आहेत. संसदीय लोकशाहीची अतिशय सुंदर अशी रचना देखील संविधानाने केली आहे. संसदीय अभ्यासवर्गातून लोकशाहीची प्रक्रिया समजून घेण्याची संधी मिळत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले. यावेळी विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील, सांस्कृतिक कार्यमंत्री तथा राष्ट्रकुल संसदीय मंडळाचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार, विधानमंडळ सचिव मेघना तळेकर आदी उपस्थित होते.